हेची व्हावी माझी आस जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुकून दे हरी. प्रत्येक वैष्णव भक्ताला अध्यात्माच्या वाटेवर चालता येत नाही, परंतु पंढरीचा विठोबा त्याच्यासाठी अध्यात्माची आस लावून जातो. प्रत्येक वेळी त्याला पंढरीला जाता येत नाही, म्हणूनच तो साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं प्रत्येक प्रत्येक वेळी मनात म्हणत असतो. आणि ज्यावेळी पालखी सोहळा स्वतःच्या दारात स्वतःच्या गावात येतो त्यावेळी येणाऱ्या सगळ्या वारकऱ्यांची सेवा हीच पांडुरंगाची सेवा असं समजून तो हे प्रत्येक वारीचं निरूपण करत असतो एक प्रकारे. मी आहे इंदापूर तालुक्यातल्या सणसरमध्ये. सणसरमध्ये तुकोबारायांच्या पालखीचा मुक्काम असतो आणि या पालखीच्या मुक्कामाच्या दिवशी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की प्रत्येक घरामध्ये वारकरी हे भोजनासाठी आणि विश्रांतीसाठी असतात. सणसरमधलं एक घर असं आहे की ज्या घरामध्ये तीन पिढ्या ही वारीची सेवा अशा प्रकारे केली जाते आणि जालना म्हणजे इथून साधारणपणे सहाशे किलोमीटर अंतरावरील परतूर तालुक्यातील एक दिंडी अशी आहे की गेली साठ वर्ष ती याच घरी उतरते. मी आहे संभाजी यादव यांच्या घरी, त्यांचा मुलगा विजय यादव आपल्याबरोबर आहे आणि त्याचबरोबर ज्यांची दिंडी आहे ते माऊली महाराज खवळ आपल्याबरोबर आहेत, खवल की जे परतूर जिल्ह्यातले आहेत. खरं तर माऊली महाराज ही तुमची कितवी पिढी?
ही आमची तिसरी पिढी आहे आता.
बरं, दिंडीचं नाव काय?
राधाकिशन महाराज हरळकर.
राधाकिशन महाराज. राधाकिशन महाराजांनी सुरू केली होती का?
हां, नाही, त्यांच्या अगोदर जे एक वारकरी होते जालना जिल्ह्यातलेच, ते आमच्या आजोबा त्यांच्यासोबत जायचे आणि त्यांनी भरपूर वाऱ्या केल्या.
बर बर
मग नंतर ते थकले. मग ते थकल्याच्या नंतर मग आमच्या आजोबाकडं त्यांची परंपरा त्यांनी दिली की आमच्या आजोबांनी मग ही आयुष्यभर परिपूर्ण चालू ठेवली.
बर. आजोबांच्या नंतर ही परंपरा कशी चालू राहिली?
आजोबांच्या नंतर काही गावातील आमच्या भजनी मंडळ भरपूर आहे, त्यांनी काही दिवस चालवली, आजोबासोबतच चालवली. नंतर आमचे काही वडील समजा या क्षेत्रामध्ये नाही आले. नंतर मग डायरेक्टच आम्ही ह्या क्षेत्रामध्ये उतरलो. माझा मोठा भाऊ संस्थेमध्ये राहिला आळंदीला, हा दोन वर्ष राहिला.
आळंदीला. बर.
नंतर त्यांनी चालवली. आता मी मी लहान आहे, आता मी चालवतो. आम्ही दोघं सोबतच चालवतो.
किती माणसं दिंडीत आहेत आता?
आता साधारण ते दोनशे ते अडीचशे आमच्या वारकरी आहेत दिंडीमध्ये.
किती दिवस आधी तयारी असते?
एक महिना एक महिना अगोदर दिंडीची तयारी असते आमची.
बर. आपण विजय यादवांना विचारू, किती वर्ष झालं तुम्ही सगळी वारकऱ्यांची सेवा करता किंवा हीच दिंडी तुमच्याकडे उतरते किती वर्ष झाली?
ही तिसरी पिढी चालली आहे आमची.
बर. कोणी सुरू केली?
आणि ते हे आमच्या आजोबांनी चालू केली. आजोबानंतर
आजोबांचं नाव काय?
जगन्नाथ बाबा, जगन्नाथ बाबा हा ते स्वतः माळकरी होते.
बर. ते स्वतः माळकरी होते? बर
त्यांच्यानंतर परत वडिलांचा म्हणजे चालवली. वडिलांनंतर आता माझ्याकडे चाललं आहे सध्याला.
बर
ही आमची तिसरी पिढी चालू आहे.
बर
टाटला पाच चालती वारकरी. त्याच्यानंतर या दुसऱ्यांदा परत तीस पस्तीसवर आली.
बर.
आता सध्याला वाढत वाढत आता आज अडीचशे पावणे तीनशे माणसाच्या आसपास आहे. त्यांची सेवा आपण करतो.
हाच प्रश्न मला विचारायचा आहे. वारकरी वाढतायत तुमच्या दिंडीतले आणि जागा मात्र तीच आहे, किंवा कदाचित कधी कधी असं होतं की साठ साठ वर्षाचं म्हणलं तर कुटुंब बदलत जातात, गावही बदलत जातात, त्याचा कधी तुम्हाला काय परिणाम जाणवला का?
नाही, त्याचं फक्त एकच कारण की प्रेम. एकच कारण आहे त्याचं प्रेम, की ते आम्हाला इथं आल्यानंतर भरपूर व्यवस्था की मग त्याच्या अगोदर बी आम्ही वारीच्या अगोदर एक महिन्यानं आम्ही चक्कर मारून जातो, त्यावेळेस बी त्यांचा भरपूर आदर, माऊली असं, माऊली तुम्हाला काय कमी आहे ते आम्हाला आत्ताच सांगा. आणि भरपूर त्यांचं म्हणजे एक बारा महिन्यात बी त्यांचे फोन चालू राहतात, कसे आहेत काय आहेत, पण म्हणजे प्रेम भरपूर.
अच्छा, म्हणजे फक्त दिंडीपुरतं किंवा वारीपुरतं नाही राहत.
नाही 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 नाही, असं म्हणजे आपल्याला घरच्यासारखं म्हणजे ते एक सांभाळतात आपल्याला.
खरं तर सगळ्यांच्या गळ्यात माळ असावीच असं नाही, प्रत्येक माळकरी हा वारकरी असतोच असं नाही, पण आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझ्या सकळ हरीच्या दासा, ही संत मंडळी सुखी असो अशी जी भावना ह्याच्यामध्ये असते ती खरं तर महत्वाची.
आणि ही परंपरा
आज काय मेनू केला होता?
आज आम्ही बटाटा मटकी हरभरा भाजीची पातळ भाजी केली ती, चपात्या, भात आणि जिलबी.
हम्म मला एक सांगा, वारकऱ्यांची इच्छा होती का तुम्ही तुमच्या मनाने केलं होतं?
नाही, वारकऱ्यांची पण इच्छा ना आमची पण, आम्ही पण मनानेच केलेलं आहे.
अच्छा, हाच गोपाळकाला आणखी चांगला गोड होतो ना अशा वेळेस, जे तुम्ही प्रेम प्रेम म्हणताय ते.
हा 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 हा
हे क कसं सगळं हे सगळं जमतं किंवा हे सगळं संबंध ठेवायला फक्त हीच माणसं कारणीभूत नाही, तुम्ही पण कारणीभूत असता.
हा हा
हे कसं चालतं सगळं वर्षभर?
हे की आम्ही पण त्यांच्यावर जास्त भार टाकत नाही. जे तुमची इच्छा आहे आणि जे तुम्हाला झापल तेच करा, बाकीचं काही भानगडीत पडू नका, कारण जास्त खर्च करण्यात अर्थ नाही. जे आहे भाजी भाकर तीच आपल्याला गोड लागते आणि वारकऱ्याला तेच लागतं ना, बाकी काय लागतं.
हे हा जो भाषेचा गोडवा आहे ना तो विदर्भातला आहे. विदर्भातली माणसं अशी नारळाच्या करवंटीसारखी दिसायला वरती जरी कठीण वाटत असली तरी आतल्या खोबऱ्यासारखीच ती मऊ असतात. शेती किती?
शेती एक आम्हाला दोन चार एकर आहे.
एरवी वर्षभर कसं असतं काम सगळं?
एक शेतीच करतो आम्ही.
पण हे सगळे लोक परतूर तालुक्यातलेच आहेत, म्हणजे जालना जिल्ह्यातलेच का बाहेरचे कुठले?
हो, जालना जिल्ह्यातलेच आहेत.
बरं, मग एरवी तुमचं काय चाललं असतं एकादशी वगैरे इतर वेळी?
एरवी काय आपलं म्हणजे जे वारकरी आपापल्या पद्धतीने समजा जातात.
तुम्ही तिथे गावात काय करता का असं म्हणतोय?
हो, गावात आमचे कार्यक्रम चालू असतात ना.
बर
हो, भजन कीर्तन. आमचं एक गावामध्ये गाव म्हणजे आमचं पाटोदा असं गाव आहे की तिथं गणपतीचं मंदिर आहे आणि ते गणपतीचं मंदिर तीर्थ तीर्थक्षेत्रामध्ये आहे आणि खूप गा गाजलेलं मंदिर आहे आमचं.
बर बर
दर महिन्याला चतुर्थी तिथं भरती.
बर
उजव्या सोंडीचा गणपती मंदिर आहे आमच्या गावामध्ये.
बर. त्या निमित्ताने कीर्तन वगैरे काय होत असतं?
हा, त्यानिमित्त बारा महिने कार्यक्रम सुरूच राहतात. श्रावण महिन्यामध्ये
तुमच्या गावात वारकरीची संख्या किती असेल, प्रमाण किती असेल?
कमीत कमी एक हजारिक असेल. पूर्ण वारकरीच मानता येईल पूर्ण हा आमच्या गावामध्ये भजनी मंडळ तर हा
अख्खं गावच. मग हे ज्यावेळेस दिंड्या सुरू होत असतात किंवा म्हणजे वारीची वेळ येते त्यावेळेस अख्खं गावच बाहेर पडतं का?
हो हो, अख्खं गावच.
गाव पूर्ण असं म्हणजे अट्टहासानं की देवाच्या बाबतीत म्हणजे परमार्थाच्या बाबतीत सगळ्यांना अट्टहास आहे.
मला असं कळलं की तुम्ही परतूरपासून म्हणजे तुमच्या पाटोद्यापासून चालत येता आणि पुन्हा पंढरपूर जाऊन पुन्हा तसंच करता.
हा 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 आमचे आजोबा पाटोदा ते देहू आणि देहू ते पंढरपूर पायी यायचे आणि पुन्हा पंढरपूर ते पुन्हा पाटोदा पायी गावाकडे यायचे.
बर
पण ते आता थकले आणि ते गेले. ते त्यांना जाऊन एक पाच सात महिने झाले.
बर आत्ता झाले का?
हा
किती वय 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 होतं?
त्यांचं वय जवळपास ऐंशी पंच्याऐंशी वर्ष असेल.
बर.
आणि त्यांना अशी वारी केली की निष्कामपणे वारी केली. वारीला त्यांच्यासोबत कोणी या नाही तर नका येऊ, ते एकटा विना घरून घ्यायचे आणि देवाच्या वाटात निघायचे. त्यांचा नियम त्यानं मात्र चुकविला नाही. पण त्यांचं जे त्यांना जे काय माझ्या वडिलाशी मेरा शिका देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा, त्यांना जे करून ठेवलं ते आम्हाला पुढं चालू आहे.
च पांडुरंगा. हम्म. नाही झालं. ही वाट चालत राहिली पाहिजे म्हणतात असं, तर ते अशा स्वरूपाचं असतं. खरं तर यादवांचंही कौतुक आणि माऊली महाराज खवल आणि त्यांचे सगळे सहकारी त्यांचंही कौतुक अशासाठी की ही वारी चुकून दे हरी असं म्हणतात, तर ते अजिबात कुठल्याही परिस्थितीत यांनी पण चुकून दिलेले नाही आणि यांनी पण. आजोबांचा वारसा चालवायचं तेवढं आजकाल तेवढं सोपं होत नाही, परंतु हे दोन्ही कुटुंब किंवा दोन्हीही बाजूकडून अशा प्रकारची एक दिंडी कदाचित तीन तीन पिढ्यांची खूप दुर्मिळ असेल. रथामागं आणि रथाच्या पुढं प्रतिष्ठेच्या दिंड्या असतात, त्या कायमस्वरूपी विशिष्ट ठिकाणी थांबलेल्या असतात, परंतु तरी देखील त्या दिंड्या स्वतःचं अस्तित्व ठेवून असतात. परंतु इतर ठिकाणी कु कोणत्या तरी कुटुंबाच्या घरी उतरणं आणि ते साठ साठ वर्ष कायमस्वरूपी राहणं हे तशी तुकोबारायांच्या पालखीतली आणि माऊली माऊलींच्या पालखीतली सुद्धा एक वेगळी गोष्ट मानावी लागेल. आपण होतो इंदापूर तालुक्यातल्या सणसरमध्ये. तुकोबारायांचा पालखी सोहळा आज सणसरमध्ये मुक्कामी आहे आणि अशा वेळेसच पाटोदा तालुक्यातल्या परतूर तालुक्यातल्या पाटोद्याची हे माऊली महाराज खवळ आणि हराळकर दिंडीचे सगळे सेवेकरी वारकरी आपल्याला भेटलेले आहेत. धन्यवाद.